हे मी माझ्यावरती आलंय म्हणून म्हणत नाही बरं का. ते ते धुडक्या धाडक्याचा ते कोलतो मी त्यांना, त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय, जे सत्य आहे तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का. आता मी म्हणतोय म्हणून त्यांना माहित व्हावा असं असं आपल्याबद्दल बी आहे. मग मीडियाच्या माध्यमातून माहित झाल्यावर ते तरी म्हणते नाही आमचं काय काय त्या जवळ बघ म्हणून सांगायलोय. माझ्यावर बालंट आलं म्हणून नाही. अरे आम्ही लय खंबीर आहे तर पक्के, आमचं ते सोडून त्याला कशी खेटायची तयारी माहीत आणि त्याच्या गांडीत दम नाही, समोर समोर खेटायचा आहे म्हणून तर असे ते नपुसक मेंगे चाळे करायला आहे. याला मेंगे चाळे म्हणतात, नपुसक चाळे. गोळ्या चारणं, औषध चारणं, कुठं काय करणं. मरता तसं समोर समोर आला असता, तू मेला असता नाही तर मी मेला असतो. जिथं उजेडन तिथं उजेडन चाल. याला म्हणते क्षत्रिय खानदान कुळ. वंजारला ते तुझ्यासारखा नाही चाल मला मला तरी वाटतं. हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासकं जन्मलं आणि असले मेंगे नपुसक चाळे करतय. गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन, तुला पैसे देतो, नवी देतो. आता कोणते कोणते रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार आता सुरुवातीपासून? त्या आरोपींजवळ त्यांना त्याला केलेले मेसेज आहेत, मेसेज म्हणतो मी, त्याजवळ फेस कॉल केलेले आहेत, face time call, WhatsApp call, साधे कॉल, रेकॉर्डिंग. आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या अगोदर पावणे बाराला त्या संग धनंजय त्या धन्यामुंड्या संग बोललाय तो फोनवर. पावणे बाराला एकदम खालच्या थराच्या चिल्लराचा फोन उचलितो का? हे सगळं भिंग फुटणं गरजेचं आहे सरकारला माझी विशेष करून. फडणवीस साहेब तुमची दय बघा आहे का कुणी एखादा फोटो फिटो दिलेला असला त्यात कॅमेरा ठेवलेला. आणि सगळे नेत्यांनी आपण आपले शीट सापडा उद्यापासून खालून मोबाईल ठेवलेत का काय? अशानं भाऊ राजकारण होत नसतं. त्या बावनकुळे साहेबाच्या भाच्याचं काहीतरी आता त्यांना भाषा आहे का नाही मला माहित असेल तर त्यांनी कामाला लागाव. काही नाही बरं का, ओबीसी नाही, फबीसी नाही, मराठा नाही, फेराठा नाही, काही नाही. फक्त हे कर नाही धाबा हे दाख. मला वाटतंय ह्या नीचपणावरच राजकारण चाललेलं आहे. बऱ्याचशा नेत्यांपाशी ह्या गोष्टी आहेत. मग हे दाखीत असं तो असा असं आहे, मग तो भाचा जाईन मधी, नाही तर मग तो मेहुणा जाईन मधी, नाही तर तो चुलत भाऊ जाईन मधी, तो मावस भाऊ जाईन मधी, नाही तर मग तो चुलत्याचा असं आहे. हे खूप गंभीर आहे, हे खूप गंभीर आहे. संपदाताईच्या त्या पीडित संपदाताईच्या मुंडेचं प्रकरण दोन तीन दिवस बोलला नंतर कुठे गेला?
त्याच्यात पण माहिती आहे की हे मॅटर मुकादमाकडे न्यायचं, कारण तो सुद्धा त्याच्या जवळचा आहे जणू तो तो पी आय का पी पी आय हा. आणि ते दुसरा पण तिकडून जवळचाच आहे त्यांच्या, कुठं नारायणगाव का आरणगाव काहीतरी आहे तिकडून कुठून तरी, म्हणजे त्यांचा असं म्हणणं आहे जणू बरं का. अरे हे लय जर माहिती आहे बेकार, ही वांजरी सुद्धा चक्रावून पडतील. मी माझ्यासाठी म्हणत बरं का, पुन्हा पुन्हा ते तुमच्यातले ते येते दोन तीन उष्टे आणि पुन्हा ते लिहेन हे ते, मी मला खरं सांगायची माहिती आहे. ते महादेव मुंडे भैया मुंडे यांच्या परिवाराला विचारू आपण साथ द्यायला लागलो कशी देतो सांगायलो मी. मन असे चर्चा आहे. आता बघा त्याच्यावर खात्री करून चौकशी करून प्रशासनानं की ही काय आत्महत्या आहे, थोडीच हत्या आहे, बोलायचं काम होतं. आपण काय करू आता की हेच मॅटर मुकादमाकडे नेऊ, म्हणजे आपले मुकादमा तर सुटते निंबाळकरांच्या ताब्यातून आणि निंबाळ निंबाळकराचं जुटून जुटत आहे. मग काय राजकारण करतो तू, म्हणजे हे मॅटर आत्महत्या आहे, हे थोडीच हत्या आहे म्हणून शेवट लागत बसत सुटणारच आहे तुम्ही काही काही दिवसात. तर मग काय होईल, मग काय होईल, आपले दोन तीनशे मुकादम आहेत ते तरी बाहेर काढून घेऊ ना. पहिले मुकादम कसे होते, कष्ट करून कमवणारे. आताचे मुकादम जोपर्यंत गोपीनाथरावजी मुंडे साहेबाकडे हा समाज आणि मुकादम होते त्यावेळेस ही जात अशी होती, एकदा जर उच्चल घेतली तर आम्हाला पण माहिती हो त्यांचं पूर पूर्वीचं वागणं हे पत्रकार परिषदेत लय गरजेचं आहे. तुम्हाला ऐकायला वाटत असेल वेगळं आहे, कारण आम्हालाही माहिती आहे की पूर्वी जात कशी होती. एकदा जर उच्चल घेतली ना पट्टा पडल्याशिवाय माघारी येत नव्हती. आणि आमच्याकडे त्याला त्यावेळेस कारखान्याचं नाव नव्हते येत, बेलापूरला चालला असं म्हणायचे, बेलापूरला चालला, अशी कणखर जात आणि ते काम करणारे होते पहिले मुकादम. एकाच कारखान्यात उचल घेणार आणि सगळ्याला देणार, पट्टा पडू तर एकाही मुकादमाला कोयत्याला पळून जाऊन देत नव्हते आणि कोयता जात नव्हते, असे होते. आता याच्याकडे वर्ग झाल्यापासून मुकादम तोडणारे सारखेच झाले. ह्या कारखान्याचे पन्नास लाख घे, त्या कारखान्याचे पन्नास लाख घे, त्याला सांगायचं माझ्याजवळ पन्नास ऊस तोडणारे कोयते आहेत, याला सांगायचं पन्नास आहेत, याला पंचवीस द्यायचे आणि त्याला पंचवीस द्यायचे. ह्या कारखान्यावाला जर म्हणला तर पंचवीसच कमानले, पळून गेले राव ते आलेच नाही. आणि इकडल्याला म्हणायचं पळून गेले आलाच नाही. मग पुढं काय करायचं, तर आता ऊस तोडून घेऊ, शेवटी हिशोब करू, जेव राहीन किंवा माघारी करू. आणि मग करायचा नाही, मग त्या कारखान्यावाल्याने मालकाने विश्वास ठेवायचा, विश्वास ठेवायचा आणि म्हणायचं बरं नंतर तर नंतर द्या, त्या भूमिकेत यायचं. आणि नंतर मागायला गेले की मग यायची टूळ.
मी ती प्रशासनाला सांगितली, पोलिसांना, असं असं आहे बघा काय. मी आरोप केले का? नाही. जे आरोप आहेत ते सांगतील ना. कारण ह्यो मुख्य कट रचणारा सूत्रधारच धनंजय मुंडे. अहो त्याच्यात त्यांनी आणखी सांगितलंय, चार पाच जणांचे बीडचे नाव घेतले, त्यात गंगाधर नाना काळकुटेचं पण नाव घेतलंय. हा, ते म्हणले त्याला तर डुकरासारखंच उचलून नेतो, आणि मग डुकरासारखं नाही तर ते फाळकाटात गुंतून तसंच नेतो म्हणे त्याला. आरोपीला बोला ना, त्याच्या जीवाला धोका आहे, सरकारनी त्यांना सुद्धा संरक्षण देणं गरजेचं आहे. इथं हे लय मोठं टोळकं आहे, हे सगळं मध्ये घेणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे एस पी साहेब आम्हाला वाटतं अस्सल आहे, ओरिजिनल आहे, काटाच करणार सगळ्याचा असं वाटतं, त्याच्यात काही दुमत नाही. कारण मी मराठा समाजाला त्यावेळेस सांगितलं होतं, तुम्हाला आता गॅजेट दिलंय, आता ही निवडणूक झाली की तुम्हाला सातारा संस्थांचं ते पण सगळं देतो, म्हणजे जे आर तुमचं ही काय टेन्शन नाही, तुम्हाला सगळ्याला आरक्षणात घालतो मी, वर्षाच्या आत कोणाला ठेवत नाही.